नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे मच्छीमार सेलचे अध्यक्ष चंदू पाटील यांच्या निवासस्थानी नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त Dr kailash shinde यांनी सदिच्छा भेट देऊन देवीचे दर्शन घेतले. नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त kailash shinde यांचा चंदू पाटील यांनी सन्मान केला. शाल, श्रीफळ व देवीची प्रतिमा देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले.
आज तुमच्या देवीला किती वर्ष झाली इकडे?
आमच्या देवीला सतत 25 वर्षे होत आहे. एकविरा देवी नवसाला पावली, चंदू पाटलाच्या आणि त्यांच्या कुटुंबाच्या हाकेला धावली.
आज नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त इकडे भेट घ्यायला आले, तर तुम्हाला कसं वाटलं?
नवी मुंबई महापालिका आयुक्त हे माझे kailash shinde साहेब, हे माझे फार जुने मित्र आहेत. आज ते पालघरला कलेक्टर म्हणून होते आणि पालघरला त्यांनी कोळी लोकांचं फार भलं केलं आणि प्रत्येक कोळी लोक आज kailash shinde साहेबांच्या कलेक्टर असताना त्यांच्या नेतृत्वाखाली फार मोठे झाले आणि आज kailash shinde साहेबांचं त्या पालघरला जिथं जाईन तिथं मीटिंगला ते मला विचारत असतात, kailash shinde साहेब कसे आहेत. मी सांगतो त्यांना चांगले आहेत आणि त्यांना आमचा आशीर्वाद द्या आणि सांगा की मेसेज द्या म्हणून का आमचं त्यांनी फार मोठ्या प्रमाणात भलं केलं.